माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर पोलीस उपायुक्त परिमंडळ मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी जबरी चोरी करणारे गुन्हेगार यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक शरमाळे, अंबड पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षकपदी सुनील पवार यांना सूचना व मार्गदर्शन केलं होतं. इंदिरानगर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकोलीकर व पोलीस अंमलदार सागर कोळी व जयलाल राठोड यांनी ट्रॅप लावून चैन साखळी चोरांना चाडसाने पकडले. त्यानंतर इंदिरानगर पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकानं आरोपी परवेज जावेद मनियार विसंबा यांच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून इंदिरानगर ठाणे पोलीस ठाण्याचे चेन स्नॅचिंग चोरीचे सात गुन्हे उघडकीस आणून एकूण एक्क्याऐंशी ग्रॅम दोनशे नव्वद मिलीग्रॅम व एक पल्सर मोटरसायकल असे एकूण सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे चोवीस रुपयाचा मुद्देमाल हस्तगत केलाय. तसेच आरोपितांनी गुन्हा करताना वापरलेलं हत्यार लोखंडी धारदार कोयता हस्तगत केलाय. आरोपितांपैकी पोलीस ठाणेकडील विसंबा यास ताब्यात घेऊन अंबड पोलीस ठाणेनी त्यास विश्वासात घेऊन बुद्धिकौशल्याचा वापर करून विचारपूस केली असता त्यांनी व त्याचे साथीदार मनोज संजय ओतारी, अक्षय सुनील बोरकर व दोन विसंबा सर्व राहणार शिवाजीनगर, सातपूर, नाशिक यांनी अंबड पोलीस ठाणे हद्दीत खालीलप्रमाणे चेन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याचं कबूल केलं. सदर चोरीची चोरी केलेला मुद्देमाल कोणास विकला याबाबत माहिती दिल्यानं सदर खालील गुन्ह्यातील एकूण चौदा तोळे तेरा एकूण चौदा तोळे तीन मिलीग्रॅम वजनाचे सोने व गुन्हा करतेवेळी वापरलेली एक पल्सर मोटरसायकल असा एकूण दहा लाख साठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एकूण चौदा तोळे तीन मिलीग्रॅम असे परिमंडळ दोनमधील एकूण चौदा गुन्हे उघडकीस येऊन त्यात एकूण सतरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे चोवीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्टार लक्ष मराठी न्यूजसाठी रफिक सय्यद.
स्नॅचिंगचे गुन्हे वाढण्याच्या अनुषंगाने स्टॉप अँड सर्चच्या कारवाया माननीय संदीप कर्णिक सर यांच्या अध्यक्षतेखाली आणि मार्गदर्शनाखाली सुरू झाल्या होत्या. अशाच स्टॉप अँड सर्चच्या कारवाया करत असताना इंदिरानगर पोलीस स्टेशन या ठिकाणी चार दिवसापूर्वी रेड हँड चेन स्नॅचर करणारी जी एक टोळी होती ती हाती लागली होती. त्या टोळीकडे अधिक चौकशी केली असता व तपास केला असता एकंदर नाशिक शहर आयुक्तालयातील इंदिरानगर पोलीस स्टेशन आणि अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणचे चौदा गुन्हे ओपन करण्यात आम्हाला यश आलेलं आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये गेलेला जो मुद्देमाल आहे जवळजवळ वीस एक तोळ्यापर्यंत सोने आम्ही या ठिकाणी रिकवर केलेला आहे आणि तो जो हे आहे मुद्देमाल आहे तो तो आता लवकरच फिर्यादी यांना परत देण्यात येणार आहे. सदर जी टोळी आहे ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत सात इसम असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने तीन इसम आमच्या ताब्यामध्ये आहेत, चार इसम हे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, त्यांची पुढील कारवाई आम्ही या ठिकाणी करत आहोत.